आणि देशामध्ये गँगरेप, चाइल्ड रेप, निघृण हत्या अशा अंगावर शहारे आणणाऱ्या व डोळ्यात पाणी आणणाऱ्या घटना घडत आहेत. आमचे खास विशेष संपादक देवीदास राठोड यांनी अशी एक अंगावर शहारे व डोळ्यात पाणी आणणारी प्रतिक्रिया घेतलेली आहे. लता अरुण तरडे, वय बासष्ट वर्षे, यादववाडी या वयस्क महिला यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. यांनी चित्रपट बबन, रघु तीनशे पन्नास, हैदराबाद कस्टडी, मुक्ता, मुकनायक, कलौरी, स्पर्श, घन, चांडाळ चौकडी, टिलियम या चित्रपटांमधून पडद्यावर आपले दर्शन दिलेले आहे, भूमिका केली आहेत, अभिनय केलेला आहे. त्यांचे विचार ऐकून समाजात काहीतरी कणभर तरी बदल घडावा अशी अपेक्षा आमचे विशेष संपादक श्री देवीदास राठोड शिरूर यांची आहे. आपण हे ही प्रतिक्रिया ऐका.
नमस्कार माननीय मुख्यमंत्री साहेब व माझ्या महिला वर्ग, आज आपल्याला आपल्या खात्यावर तीन हजार रुपये आले, आपण आनंदित झालो. पण मी जे आज बोलते ते फक्त आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलते. ज्या महाराष्ट्रात शिवराय जन्मले, वावरले, स्वातंत्र्यासाठी लढले, आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, ज्या मातेनं त्यांना घडवलं ते शिवराय, ती महिला कोणत्याही जातीची असो तिला माता बहिणी समान वागवत होते. जर कुठे त्या मातेवर मुलीवर अत्याचार झाला तर त्या व्यक्तीला ते ताबडतोब सुळावर देत होते. महिला सुरक्षित होत्या. आणि आज विचार केला तर या महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहेत का? दादा, आम्हाला तुमची भाऊबीज नको, तर आमच्या माता भगिनींवर, लहान मुलींवर जे अत्याचार झालेत त्या नराधमांना तुम्ही फाशी का देत नाही? कायदा जे करेल ते पण दादा, कायदा काहीच करत नाही. कोर्टात केस उभी राहते त्या दहा पंधरा वर्ष निघून जातात. पण ज्या मातेनं पोटचा गोळा गेला त्याचं काय? त्यांना काय यातना भोगाव्या लागत असतील? या महाराष्ट्रात लहान मुली सुद्धा सुरक्षित नाहीत. मग आम्ही जन्माला येऊन असं काय पाप केलं की नराधमांपासून आमचा कोणी बचाव करू शकत नाही? मला वाटतं ज्या जागेवर अत्याचार झाला ना त्याच जागेवर व त्याच वेळेस जर त्या नराधमांना उभं पेटवलं ना तर काहीतरी आळा बसेल. दादा, आम्हाला आमच्या मेहनतीचा पैसा द्या, पण असे लाचार पैसे, आयते पैसे देऊन महिलांना आळशी बनवू नका. आम्ही आमच्या कष्टानं खाऊ, पण आम्हाला लाचार करू नका. दादा व माझ्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना आमचे सांगणे आहे, जर महाराष्ट्रात ती माता सुरक्षित.